pandharpur आत विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेची अठ्ठावीस जुलैपासून ऑनलाईन नोंदणी. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. पूजेचा कालावधी एक ऑगस्ट ते एकतीस डिसेंबरपर्यंत असणार. tuljapur च्या तुळजाभवानी मंदिरामध्ये भक्तांना आजपासून चितळे बंधूंचा laddu prasad. मंदिर संस्थानाकडून प्रसाद सेवा सुरू. maharashtra मध्ये लवकरच संरक्षण कॉरिडॉर होणार. मुख्यमंत्री फडणवीसांची संरक्षण मंत्री rajnath singh यांच्याशी चर्चा. उत्तर प्रदेश, तामिळनाडूनंतर देशातील तिसरा defence corridor maharashtra त. bihar मधल्या मतदार याद्यांच्या फेर आढाव्यावरून संसदेबाहेर खासदारांचं आंदोलन. प्रतिकात्मक याद्या फाडून कचरापेटीमध्ये टाकून आयोगाच्या निर्णयाचा निषेध. राहुल, priyanka vadra यांच्यासह अनेक खासदारांची उपस्थिती. शरीर संबंधांसाठी संमतीचं वय अठरा वर्षांच्या खाली आणणार नाही. केंद्र सरकारची supreme court आत भूमिका स्पष्ट. मात्र कोर्टानं अल्पवयीनांच्या शरीर संबंधामध्ये केस टू केस विचार करत राहावं असंही सरकारनं सुचवलं.